नमस्कार मित्रांनो, आपल्या आधी भगवंताने जेवावे ब या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो नैवेद्य दाखवताना काही सकारात्मक सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी देवाची उपासना करतात. पण आपल्याकडून या सर्व गोष्टी विधिवतपणे केल्या जात नाही आणि आपल्याकडून चुका होत असतात. नकळतपणे आपल्याकडून झालेल्या चुकीमुळे कुठेतरी आपल्या घरातील दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाचे आराधना केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होते. यासोबत घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून उपासक म्हणून आपल्या देवताची भक्ती भावनेने पूजा करतात. या नियमाचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभ अशुभच गोष्टी घडतात. देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचे एक अतिशय चांगला उपाय आज आपण पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल. आपण देवाची पूजा करतो. शास्त्रामध्ये उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमाचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात असे मानले जात. देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम शास्त्रामध्ये सांगितले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करताना तर काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य बराच काळ तसाच देवासमोर तेथे सोडून देतात आणि मात्र असे कारण चुकीचे आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणाम देखील तुम्हाला भोगावे लागतील. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल आपण जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी आणि नैवेद्य दाखवत आहोत तर तो नैवेद्य एखाद्या छोट्याशा अशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर आधाराने ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मग मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये अर्पण करावा. पहिल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये या धातूंना अतिशय पवित्र आणि शुद्ध मानले जाते. याशिवाय याशिवाय तुम्ही केळीच्या पानावरही देवांना नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसा सोडू नका. काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एक प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे. अन्नामध्ये कांदा, लसूण व किंवा तिखट पदार्थाचा समावेश नसावा. देखील नैवेद्य दाखव दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा. जर आपण रोज गोड बनवत नसेल तरीसुद्धा आपण तूप, दही, भात, साखर किंवा दूध, भात, साखर, गुळाचे पदार्थ असे गोड पदार्थ तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा. अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावे. असे केल्याने आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतात आणि घरामध्ये अडचणी, कष्ट, त्रास यातून सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेले नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवला असेल तर विश्व विश्वा विश्वकेचे चंदश्वर, चंदशप आणि चंडाली नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढू शकते. घरामध्ये आजारपण वाढता, अनेक समस्या वाढतात. म्हणून घरातील सर्व लोकांनी नैवेद्य म्हणून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असे केल्याने आपल्या घरातील काही शारीरिक अडचणी सुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देखील नैवेद्य अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून त्याचा प्रसादामध्ये रूपांतर होते. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवला गेला पाहिजे. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन स्वच्छ, सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण भाव असावे. तसेच खऱ्या भक्तिभावनाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होताच. देवासमोर नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आधार व्यक्त करणे असे आहे. या त्यामुळे देवही आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत तो आपण ग्रहण करावा. सणावाराच्या दिवशी सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळ किंवा स्वयंपाक जो काही बनवतो ते नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कमतरता.